अरे यार, बरं झालं तू इथं भेटला.
काय रे, काय झालं?
अरे आज लय मी खुश आहे.
काय लॉटरी लागली काय?
हे, लॉटरी कसली?
मग?
माझी बायको नाही का, 4.5 वर्ष झाले तिकडे मारायला नाही वय.
हा हा.
अरे काल होळी नव्हती का, तिला मी मेसेज पाठला होळीची हार्दिक शुभेच्छा म्हणून. अरे मग तिकडून रिप्लाय आला लगेच.
हा होय?
म्हणजे मला असं वाटतं तिच्या मनात माझ्याविषयी अजून प्रेम आहे.
नाही नाही, आहे मग तसं असतं तर मग परत मेसेज नसतं केला ना.
हा, पण मग मी काय म्हणतो, तू माझा मित्र आहे ना?
हा.
आहे ना, जिगरी आहे ना? मग आपण काय करू, तिच्या घरी जाऊन तिला घेऊन येऊ ना.
मग जा ना, मग घेऊन ये ना तू.
मी एकटा कसं जाणार?
मग?
मग तू माझ्या संग आला तर मग कसं लगेच येते ना मग.
पळय भाऊ, मी नाही येणार तिकडं. येडा आहे का? त्यांनी ते कोर्ट काय कचेरी केलं भाऊ, मला आणतीन बिनतीन तिकडं, मला नाही पडायचं भानगड, तू जा भाऊ.
अरे असं नको करू यार, मग तू सोडून मला दुसरं कोण आहे राव?
ने ना कोणाला तरी भाऊ, मला नको त्या भानगडीत पाडू भाऊ, तू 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 जा.
अरे नाही, अरे तू जिगरी आहे राव, मग असं नको करू ना. मग तू आला का लगेच टापकेच पाठी देईन ती.
पण काही भानगडी करणार नाही ना ते?
नाही नाही, कशाला काय बा, आता तिची इच्छा आहे यायची, नाही तर मला मेसेज केला असता का, रिप्लाय दिला असता का?
नाही तर मार खायचे काम करशील भाऊ तिकडं, नको.
नाही नाही नाही, अजिबात नाही. येशील ना मग?
चल भाऊ, काही कुठे नाही ना.
अरे नाही, अजिबात, तुझी शपथ नाही, अजिबात नाही.
मला भीतीच वाटते माझी शपथ म्हणल्यावर.
<laughs> नाही नाही.
नाही ना?
हा, मग चल ना मग आपण जाऊन येऊ. हा हा.
चल.
चल. कसं आहे ना, तू जिगरी म्हणून ना मी तुलाच नेतो. अहो मावशी.
अरे काय अक्षय, कुठं निघला एवढा सणा सणा?
कुठं चालला दाद्या?
अगं बरं झालं तुम्ही इथेच भेटले.
हा होय?
आपण काय करू, माझ्या बायकोला जाऊन घेऊन येऊ.
अरे काय बोलू राहिला तू? हा, ती कोर्टात केस चालू आहे ना तुझी अक्षा.
अगं मावशी, मला सगळं माहिती आहे, पण कसं आहे ना, चूक होती माझी. आता तुला माहिती आहे, दारू प्यायचो, पत्ते खेळायचो, जुगार, हे सगळा सगळा नाद होता मला.
तर लहानपणापासून ओळखीते मी तुला.
अरे पण बस आत्ता कशाला तू मध्ये म्हणतोय तिला घ्यायला जायचंय?
हा ना.
आता ही होळी नव्हती का, त्या होळीत काय केलं, माझ्या सगळ्या वाईट सवयी ना मी जाळून टाकल्या.
हा. म्हणजे कागदावर लिहिलेले होते काय?
अगं तसं नाही, मग ते सगळं मी सोडून टाकलं, अग्नी डाव दिला त्या सगळ्या वाईट सवयींना.
मग?
आता वर्षभर झालं, तुम्हाला बघितलं का तुम्ही मला कधी?
आणि तू एवढं खूप वाळून गेला मग, दारू नाही पित म्हणतो तर.
आणि तसं नाही, थोडंफार टेन्शन असतं. आणि काय झालं माहिती का, काल होळी नव्हती का,
हा.
हा.
बरं का दीदी, मी तुला होळीच्या शुभेच्छा दिल्या आणि तिचं बी मला मेसेज आला.
हा का? काय मेसेज आला?
अगं बायो.
म्हणजे तुम्हाला बी होळीच्या शुभेच्छा, म्हणजे तिच्या बी मनात प्रेम आहे ना अजून, म्हणून.
हा, हाय हाय.
नाही नाही, आहे आहे हा.
हा
उगाच नाही केला त्यांनी मेसेज परत. हा.
हा,
तू पाहिला तर नाही सण केला ना मेसेज तिला?
मग यानेच केला ग.
मग आता पाहिलं मीच केला ना मावशी,
हा का?
हा.
मग आज कम डोक्यावर पडले आणि करते काय माहित.
अरे काय नाही, ते डोक्यात टेन्शन म्हणून रे.
बरं मी काय म्हणतो, मग चला ना आपण तिला घेऊन येऊ.
पण मला आहे ना थोडी त्या तुझ्या सासऱ्याची लई भीती वाटते भाऊ, आणि बिनीन ते एक तर लई बेकार आहे.
हा, ते पण आहे.
हा.
काय नाही करीत तो, काय बांधून बिंधून ठेवणार आहे काय?
अरे पण ते फायनल झालं का पण सगळं?
आता ते काय तिकडे काय काय ना.
ते जाऊन दे, यांची मन जुळत असले तर काय प्रॉब्लेम आहे.
हा आता मग आता जाऊ दे, इतके दिवस राहिले, आता यायची इच्छा असेल ना तिची, मग तुम्ही का आडकाठी घालताय मध्ये काय माहिती, चला म्हणल्यावर.
हा का? अरे अरे आडकाठीचं नाही बाबा, सगळ्यांची विचारपूस करावं लागत सगळ्यांना.
बर.
काय नाही मग आपण तिथं जाऊन बघू काय होतंय काय नाही. होय, ह्यो आहे ना.
बरं मावशी, हा मी आहे पण काय आमचं कोणी मोठा माणूस नाही.
हा
हा येते येते मग तुझ्यासाठी येते.
तुम्ही चला.
आणि परत जर तसे कुटाने केले तर तुला लाथ खाली तुडीन बघ अक्षय मी.
जाळल्यात होळीत जाळलेत मी सगळ्या, अग्नी डाव देऊन टाकला मी आता बस.
नाही तर महिनाभर ठेवशील देशील हुसकून बायकोला.
नाही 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 नाही
मला पण तेच वाटतं बरं का, उगाच आम्हाला
हा तेच ना.
आहे.
हे नको मग कुठं.
नाही रे बाबा, फसायची भीती वाटत मला.
सुधार थोडा बर का.
हा
आता सुधारलं वर्ष झालं, आता बघितलं का तू कधी मला?
नाही तसं दिसलं नाही बरं का तुम्हाला.
मग
तू पेपरवर एक साईन करून देतो का मला, तू किती सुधारला म्हणून?
अगं, सुधारलंय मावशी, तिथे गेलो बघू ना आपण.
बरं बरं चला चल बघू.
हा चला.
बरं चल मग.
याचे रंगरूप आहे ना दिसते ना आपल्याला एखाद्या महिन्यात. चल रे, येतो यावेळेस, येतो येतो चल.
नाही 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 कसं नाही, नाही नाही अजिबात नाही. <laughs> हा नाही काय नाही, फक्त जाऊन लगेच घेऊन यायचं टपक्यास.
काय तू बाबा टेन्शन नेऊन ठेवलं रे. टपक्याच म्हणजे ते काय हे काय बैलगाडी टपक्याच घेऊन यायला.
<laughs> मग आता चला.
हे रे पोरग नाही चला उरुरा सुटलं बाय.
दादांनी देवाला फुलं सांगितले. एक तर आज धुलिवंदनी, त्यांना मंदिरात जायला उशीर झालाय. काल मेसेज तर केलाय, रिप्लाय पण दिला होता. एक मन म्हणतंय जावं, एक मन म्हणतंय नाही जावं. काय करू, डोकं चालत नाही माझं तर.
अर्चू कसे बरं आहे ना?
बापरे.
काय चाललं अर्चना, बरं आहे का?
वहिनी बरं आहे का?
खुश झाली होय लेकरू आपल्याला पाहून बघ.
बरी का वहिनी?
हो बरी आहे. तुम्ही अचानक सगळे इकडे?
ते आलं आता काय.
अच्छा हा ते नाही का, हा ते होळीचं मी मेसेज पाठवलं तर रिप्लाय दिला म्हणून आलो आहे ना.
दादाने आणलं.
अगं लय खुश होतं लेकरू माझं, माहितीये का? ते मला म्हणला मावशी मला ना मेसेज केला म्हणे तिने अर्चनाने, मला त्याचं खोटं वाटाना.
हो का?
मग याने पण सांगितलं केलता म्हणून मेसेज, नाही का?
खोटं वाटा ना का खरं वाटा ना?
म्हणजे खरं वाटाना.
हा तुम्ही बरे आहे ना?
हा बरं.
त्यासाठी रडतो माहितीये का, रात्रंदिवस रडत लेकरू.
हा मग किती रडत होता मावशी, बघितलं ना तुम्ही मला असं कस तरी.
हा लय रडतो ग त्यासाठी. जेवण सोडून दिलं बाई त्याने, 2 दिवस झाले.
मग आता पिशी बिशी भरलेलीच आहे का?
पिशवी कशाची?
हा, जायचं ना आपल्याला
हा
खाय ना थोडा.
इथं काय बोलता, घरी चला ना.
घरी जायचं?
हो.
कशाला इथूनच गेलं असतो.
नाही नाही घरी चला, कसं दादा पण आहे, दादाने मंदिरात जायचं.
आहे का दादा घरी?
हाय
हो हो चला.
अयो, तुम्ही जाऊन या.
अरे नाही तू चल ना. अरे
अहो इथपर्यंत आलात, घरी पण चला ना.
मी आहे ना पोरांना, तुम्ही काय घाबरता? चला पाणी बिणी प्या म्हणत असेल ते लेकरू आपल्याला.
बर बर चला.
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 चल ना, मी आहे ना, तू कशाला घाबरतो? नाही नाही कसली
काय चाललं ग तो, बरं आहे का ग? काय करतो तू उन्हातान्हाची?
हो एकदम. काय नाही, काय फुलं लावलेली आहेत, फुलं घेऊन तोडून चालली होती घरी.
हा का देवाला?
हो.
तू पहिल्यापासून तुला फुलाचं आवडते आहे ना?
हो मग.
हा लयच खराब झाली बाई तू.
हो, टेन्शन पाई.
हा ना बाई, टेन्शन तरी असतं ग.
या.
चहा बी घेतो.
दादा.
हा.
राम राम.
काय तू फुलं आणायला गेलती का यायला आणायला गेलती?
नाही नाही, फुलं आणायला होते आपल्या बागामध्ये.
मग हे कश काय तो सगळं?
आता ते आले तिथपर्यंत, मग आले घरी घेऊन.
घरी घेऊन आले?
हा, ते आपल्या बागात आले होते.
का?
बरं आहे ना मामा?
अहो आम्ही ना आलो नाही का हिच्यासाठी, हिचं ध्यान झालं आम्हाला, त्यासाठी आलो आम्ही. मग
4 वर्ष कुठे गेलते त्या? हा झाला आता सांगा ती.
आता सुधारलं लेकरू आमचं, सुधारलं.
हा.
हा सांगा बरं, काय तसंच राहत असतं का?
हा काय?
मग
अहो मामा तुम्हाला सांगतो, आता पहिलं मस्त सगळं जुगार दारू पत्ते सगळं बंद केलं ना मी.
अहो बंद केलं बरं का मामा.
ते
मी म्हणजे मी सोबत आहे, रोज असतो त्यांच्यासोबत ना, त्यांच्या संग म्हणून.
हा.
तुम्ही कोण आहे त्यांचे?
मी मी मित्र आहे, मित्र.
येस, ते मित्र ना.
हा का?
हा हा.
तुम्हाला नाही का म्हणले होते?
तुम्हीच नादी लावायला का?
नाही नाही, मी नाही नादला.
अहो मामा, अहो ते होळीत सगळं मी ना पेटून टाकला, अग्नी डाव दिला सगळ्या वाईट सवयींना माझ्या शपथीच्या
हा.
हा, माझी शपथ दादा.
अर्चनेच शपथ. हा
अहो 10-10 वर्षांनी लोकांचे संसार बसत आहेत. आत्ताची गिनमिन 4 वर्ष झाले, त्याला मोठे वर्ष नाही झाले अजून.
अरे बाई, तुला माहिती का मला वानिकिरीची पोरगी आहे.
हा ते सगळं खरं आहे तुमचं.
अगं एक तर मी देत नव्हतो या पोराला, आणि त्याचे आई बाप मला हात पाय पडायचे, काही करा म्हणा मा पोराला पोर द्या.
हा त्याचे आई बापा आता झुकले आता. होय.
आणि लग्नाच्या आधी म्हणा मा पोराला काही सुपारीचं खाण्याचं व्यसन नाही. तुला काही माहिती नाही समाजातलं? तू कोण आहे त्याची?
हा मी मावशी आहे. पहा आता मी तुम्हाला ओळखी ना वय. हा लय दिवसा पूर्वी आपली गाठ झालती.
अगं बाई, का एवढं ध्यानात राहते का मावाल्या? हा?
दिवसेंदिवस नाही राहत. हा खरंय.
तू कशी या लग्नाला झाली आणि आता परत कोर्टात दावा टाकला आणि तो तो बहिणीचं पोर आलं तुला घेऊन मिटवायला म्हणून.
हा हा ते खरंय.
इतक्या दिवस तुला काय माघारदार दिसलं नाही का पोर का तुमच्या काही? हा
अहो मी त्याला फोन करायची, बाबा ते मिटून घे, बायकोला घेऊन ये, विचारा त्याला. होय रे.
हा पण मी काय म्हणतो मामा, आता झालं गेलं सोडून द्या ना, तिचे बी मनात आहे आणि माझे बी मनात आहे.
काय तिच्या काय मनात आहे?
हा. घरी यायचं.
मग तिने तर मला सांगितलं असतं ना.
आता मला काल होळीच्या शुभेच्छा दिल्या ना, तेव्हा तिने मला रिप्लाय दिला, मग मनात असेलच ना.
नाही का?
अहो दादा, आता प्रत्येकाचा मेसेज येतो, आपण प्रत्येकाला शुभेच्छा देतो, म्हणून मी पण दिला.
मग तुला माहिती ना आपल्या कोर्टात दावा चालू आहे?
हो
हा, मग तू अशी नाही म्हणली का तुम्हाला लाज नाही वाटत का मला मेसेज करते बरोबर? हा, तू आखीन रिप्लाय दिला का की?
मी नाही म्हणले. अहो मी फक्त शुभेच्छा दिल्या, बाकी काय केलं.
म्हणजे मी आता वकिलाला आतापर्यंत लाख रुपये दिले 4 वर्षात भांडणाला. हा
मामा जाऊन दे आता काय, आता आई दोघांची इच्छा तर कशाला उगाच मध्ये.
हो
हा काय?
हा ना.
भांडण केलं येड्यानी, नवरा बायको गोडीनी.
हा हे बरोबर आहे.
पहा तुम्ही. हा मग हुशारच आहे मग मी.
हुशार आहे बाई तू. आडची इतक्या दिवस कुठे गेलती तू?
हा?
आता याने आणलं लेकरांनी माझ्या अक्षय होय.
हा चांगला आडू काय खाली बोलत हा.
आता मग आपणच ते गोडे नाही नवरा बायको मग.
हा ते गोड आहे ना.
मी त्याला माहित
कुठं गोडी?
अहो आतापर्यंत महापुरीला हानमार किती केली दारूच्या नशेमध्ये, हा सांभाळीत नव्हता, काय नव्हता, काय त्रास होता, पोटाला अन्न देत नव्हता. हा?
त्याच्या आहे ना मी ना त्याला लाथ खाली तुडीन.
अहो मी काय म्हणतोय मामा, आता मी सुधारलोय ना, आता नाही करणार इथून पुढं. मी मागे करायचं मी मान्य करतो ना.
ए थांब रे तू, तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून देऊ का आम्ही सही करून सगळं?
अरे बॉन्ड पेपर काय कोर्टात आता केस चालू आहे, काय बॉन्ड पेपर लिहिली होती ती?
परत दुसरं तयार करू आपण.
काय तसं तयार करते? या केची माघार घ्यावं लागते, सोपं आहे का ते?
होय रे अक्षय? हा ते आहे.
यांनी हेच केलं का?
तुम्ही आतापर्यंत हेच करीत आल्या का?
तुमचे
बॉन्ड पेपर लिहू घ्या, कोर्टात दावा चालू, बॉन्ड पेपर लिहू देतो, हा धरला का तो सोडायचा.
बघ तुझ्या
हा
पहिले ना बघ बघ ना घातलंय.
मामा मी काय म्हणतो, म्हणजे घेऊन टाका ना माघारी केस, कशाला
हा काय
हा
उगाच आहे का नाही? पाठवा, चांगला संसार होईल
तुम्हाला गॅरंटी आहे का मित्राची?
एक वर्ष झालाय, सुधारलाय तो.
सुधारलाय तो. हा
हा
अहो 1.5-2 वर्षापासून सुधारला त्यो.
1.5-2?
हा.
मी एक करा, आपल्या कोर्टात दावा चालू आहे माहिती आहे तुला? हा तर माझा पाहुणा म्हणतो न्यायचं, मग तू इच्छा आहे का जायची?
मग आता इथं किती दिवस राहू दादा? लोक पण बघितलं ना कसे बोलतात तुम्हाला.
पण मग आता एक करावं लागेल, आपल्याला कोर्टातला दावा मागं घ्यावा लागेल आणि यांच्या कोण आहे ना स्टाम्प घेऊन यांचं लिहून घ्यावं लागेल आपल्याला.
बघा तुमच्या ह्याच्याने.
हा कारण मला कसं आहे आता 4 वर्षात मला इतका अनुभव आला ना, तर 4 वर्षातून पाहुणा आता शिड आपल्या दाराशी आलाय, त्याचे गणोगात घेऊन, त्याचा मित्र घेऊन, बरोबर आहे की नाही?
हा. 4 वर्षानंतर डोळे उघडले.
हा आणि मग
काहींचे उशिरा उघडत आहेत तर काहींचे लवकर उघडत आहेत. होय बरोबर आहे का नाही?
हा का जाकलेच होते का आतापर्यंत?
हा. आता काय आता ते स्वतः म्हणून राहिला ना मी घेत होतो.
काय बोलायचं तुम्ही सुद्धा.
बरं चुकलं आमचं, माफ करा आम्हाला.
हा
हे अहो
हा
त्याला पाया पडायला लावते.
आपल्या पूर्वी जर असं नुकसान झालं आपल्याला झोप येईल का झोप?
हा नाही झोप येणार, बरोबर आहे.
हा अहो मी कसं जगले सर 4 वर्षे.
म्हणूनच तब्येत खराब झाली तुमची.
हा आणि मग
हो लय तर चांगले होते नाही का, तब्येत तुमची भारी होती, खराब झालं टेन्शन.
बरं जाऊन दे, नका टेन्शन घेऊ आता, झालंय चांगलं जाते ना.
हा
मी नाही टेन्शन घेऊन राहिलो, तुम्ही टेन्शन देऊ राहिले.
आता नका घेऊ, मी आहे ना तुमचा जावई समर्थ.
हा ना बरं एक करू पाहुणे, आपण कोर्टात जाऊ तो दावा मागे घेऊन टाकू
हा
हा
आणि तुमच्याकडून लिहून घेतो मी.
चालतंय ना.
हा मग चालेल ना अर्चना?
हा
मग आज धुलीवंदन आहे, मग आज धुलीवंदन जात्या का तुम्ही का राहत्या?
हा बरोबर मामा, माझ्या मनातलं बोलले. आज धुलीवंदन आहे ना,
काय
हा
आजच घेऊन जातो तिला. हा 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 चालेल चालेल,
खरंच? मग चालेल ना, चांगला मुहूर्त आहे.
त्यांच्या
मी आलो 2 मिनिटात.
घरात
दोघांच्या रंगात रंग येईन म्हणजे कसं
घरात कशाला गेले?
कपडे आणायला गेला का येडं?
पाहुण्याच्या 100 पॅट राहील की ना?
नाही नाही,
काय दादा तुम्ही पण
खुश झालं हो तिला पाहून ते माहिती काय खुश झालं.
हा का? मी म्हटलं मागच्या त्याच्या 100 पॅट राहिली होती ना.
मग बॅग तर नाही आणायला गेले?
बॅग आणायला गेला.
अगं बाई
हॅपी होली. हा, मामा तुम्हाला हॅपी होली.
अहो तुमची तुम्ही लावा हो, मला काय लायचं म्हाताऱ्या माणसाला.
लावा लावा,
हॅपी होली.
हा
काय नाही होत, चांगला दिवस आहे आनंदाचा, लावा थोडं थोडं लावा.
हा अजून हॅपी होली. आणि दीदी तुला बी हॅपी होली, मावशी तुला बी, मामा तुला हॅपी होली, तुला हॅपी होली.
हा, किती खुश आहे
आणि ऐका मी काय म्हणतो, आपण तिकडे जाऊन होळी केली चल.
हा तुम्हाला पण, तुम्हाला पण. हा
हा आणि तिकडे मग नंतर पिशी भरू आपण.
कुठं?
चल आलो मामा.
जा जा जा.
बरं मी काय म्हणतो पाहुणे, बरं हे बघा आता आपल्याला आहे ना एखादी तारीख पडत,
हा, बोला. हा हा
हा.
बरोबर?
बरोबर.
त्या तारखेला दोन्ही पार्ट्या संगत यावं लागेल.
यावं लागतं का?
हो मग मग तिला काय करू आपण, वकिलाला सांगू का आमचं मिटलंय, आमचं आपसात मिटून घेतलं आम्ही,
हम्म.
हा हा
हा.
तर आम्हाला केस चालवायची नाही.
बरोबर.
मग काय करू, ती माघारी घेऊन टाकू आणि बाहेर येऊन आपण स्टॅम्प लिहून घेऊ.
हम्म, बरोबर. हम्म. हा.
हा दिन दिन तो लिहून दिन.
देईल ना तुम्ही
मग
सुधारलाय का?
राहा साक्षीदार बरोबर.
हा येतो ना मी, येतो ना मित्रासाठी.
अहो आम्ही एवढं लांब आलो आमच्या पोरासाठी, मग आम्ही नाही साक्षी देणार मग कोण देणार सांगा बरं?
आणि बरोबर तुम्ही म्हणते ते बरोबर बरं बाई, चालेल.
मग आणि आई वडिलांच्या दारात पूर्वी का पण नसते राहते, तिच्या सासरी चांगली दिसत असेल.
हा
बरं मग काय करा, पुढची तारीख दिली ना त्या तारखेला या सगळे, मग
हा
हा येतो.
आपण एकत्र बसू वकील आणि आपण.
येईल. हा सगळे बोलू.
हा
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 मग स्टॅम्प घेऊ, स्टॅम्प लिहून घेऊ, तुम्ही साक्षीदार म्हणून राहा.
हा.
बरं चला, चहा ठेवी तुम्ही, चला
चल चल.
मी ठेवी त्याच्या, तुम्ही नका ठेवू चहा.
तुम्ही ठेवी का?
हा आता ते दोघं तर गेले आता गप्पा मारायला, गुलगुल करायला.
बर बर, या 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 या.
वय
मावशी चांगलं चालते बरं का गोड.
लय भारी चहा पितो प्युअर दुधाचा.
आयला लय भारी भारी गप्पा मारल्या. 4.5 वर्ष झाले गप्पाच मारल्या नव्हता. कधी ती काय माहित आता साडी बदलून. <laughs> बरोबर आहे, नवऱ्यासमोर ड्रेसला तिला लाज वाटत असेल ना, म्हणून साडी बदलायला गेली. बरं झालं अला होळीच्या निमित्ताने तिला मेसेज पाठवला आणि तिचा बी रिप्लाय आला, म्हणजे तिच्या बी मनात होतं माझ्या. आणि समजा मेसेज नसतं पाठवला, रिप्लाय नसतं केला तर घटस्फोट झाला असता. आईच्या मग तर माझे लय वांदे झाले असते, कवर हाताने खाल्लं असतं. हा, आणि आई बापाने बी कवर सांभाळलं असतं मला. अवघड. बरं झालं येते ना, माझा संसार सुखाचा होईन आता. नाही तर या काळात कोणी पोरगी दिली असती मला परत, म्हणले असते याचं काय झालं गेलं आणि याचा काय उपयोग आहे. नाही नाही, कधी येते काय माहिती आता आवरून. <laughs> आली का लगेच घेऊन जातो. मग मावशी त्यांना बी न्यावं लागेल. बरं झालं ते आले संग माझ्या, नाही तर माझे लय हाल झाले असते. बरोबर आहे, आईबाप तरी किती दिवसाचे, नंतर मला हाताने तुकडे करून खावं लागले असते. अवघड झालं असतं हो. आईला आली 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 आली.
जास्त वेळ झाला का?
नाही आता बघ बरं साडीत किती गोडवानी दिसते.
हो.
<laughs> मग आता परत नाही मी भांडणार कधी. हा, आणि पिणार बी नाही. तुला म्हणलं ना ते सगळं मी होळीत दहन करून टाकलं.
खरंच ना?
अगं तुही शपथ, मी कशाला खोटं बोलू?
नाही माझी शपथ नाही घेऊ, अशा तुम्ही खूप घेतल्यात.
अगं नाही तसं नाही. आता कसं आहे, मला बी करमत नव्हतं, पण म्हणलं आता तू बाप ऐकायचं नाही पाठीचं का नाही. पण बरं झालं तू ना मेसेजचा रिप्लाय दिला, मग मला जरा हुरूप आला, म्हणलं नाही का हाय गाड्या प्रेम अजून.
ते कसं आहे, आता शेवट तुमच्या बरोबर करायचं आहे म्हटल्यावर मला यावंच लागेल ना.
हा, मग मला बी शेवट तुझ्यापर्यंतच करायचंय ना. कसं आहे, नवरा बायकोच असते शेवटी, कोण नसतं ग.
मग आपणच आधी ध्यानावर वागायचं ना.
हा मग झाले चुकी आता, ते काय आता कशाला काढायचे त्या गोष्टी.
का म्हणजे आता तुम्ही केलं, तुम्हाला दाखवायला पाहिजे तुमच्या चुका.
हा, मग मी मान्य करतो ना चुका झाल्या तर आता इथून पुढे नाही करणार कधीच. आपण काय करू, सुखाचा संसार करू, आहे का नाही?
हम्म.
आता इतके वर्ष झाले आपल्याला, आता एखादं लेकरू असतं, पण आता जाऊ दे, आता इथून पुढे.
माझी चुकी ना, मी माझ्या मम्मी पप्पाकडे आले.
नाही चुकी माझी होती ना, त्याच्यामुळे झालं. आता इथून पुढे नाही करणं म्हणलं ना.
आणि मला अजिबात घरात कोंडून जायचं नाही, मी आता सांगते. हा, संशय तर मुळीच नाही घ्यायचं.
नाही. अजिबात नाही ना संशय. बघ, तुला वाटलं कुठे फिरायचं, आपण फिरायला जात जाऊ. तुला काय खाऊशी वाटलं खायला जात जाऊ. एकदम असं आनंदाने सुखी संसार करू.
आता ही शेवटची चूक तुमची मी माझ्या पत्रात घेते.
पहिली आणि शेवटची म्हण. इथून पुढे वागलं ना, पण वागणारच नाही ना.
आणि म्हणजे अजून वाघायची इच्छा आहे का?
नाही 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 नाही, वागणारच नाही.
तेच मला वाटलं अजून इच्छा आहे.
हा, मला वाटलं मामा तयार होतीत का नाही, पण बरं झालं ते बी तयार झाले. आता कसं आहे, त्यांना बी वाटत असेल ना मुलगी घरात बसून आहे, कशी बसून ठेवा, मग त्यांनी बी पाठवून दिलं आहे ना.
माझ्या बापाकडे ना काही कशाची कमी नाही. ते मला आहे ना नाही पाठवलं तरी ते मला आहे ना दोन टाइम खाऊ घालतील, एवढं आहे त्यांच्याकडे.
नाही.
पण विषय काय नाही, ते माझ्या खातीर तुमच्या जवळ पाठवत आहे.
मग तुझं माझ्यावर प्रेम नाही का?
नाही आहे म्हणूनच येते मी.
हा, माझं बी किती तेवढंच आहे ना.
आधी कुठे गेले ते काय माहिती घास खायला.
बरं मी काय म्हणतो, बरं निघायचं का आपल्याला उशीर होईन, ते बी वाट बघत असतील.
हा.
चला.
बरं, गाडी आणली ना?
हा हा हा, आहे गाडी आहे.
ठीक आहे, चला.
चल चल.
बॅग पण भरून ठेवली.
हा हा.
चला.
चला चला वहिनी, चल चल.
हो.
ते येत.
दादा रडून रडून बिचारे कसं झाले, गेले घरात निघून.
जाऊ दे आता, येत जाऊ ना आठवड्याला भेटायला. दे इकडे बॅग, मी घेतो, कशाला माझं बघत.
चला.
खुश आहे ना आता?
हा हा.
हो, गाड्या कुठे आहे पण?
आता येते कुठं लावलेलं?
ती बाहेर लावले त्या मामाची भीती नाही, बाहेरच लावले गाडी.
हो ना.
हा, मग आता काय नाही, जाऊ मग. आहे ती टू व्हीलर सगळ्यांना आहे, जाऊ व्यवस्थित. हा हा.
हो.
किती खुश झाले पा. याला म्हणतात नवरा बायको, आहे की नाही?
हम्म.